ना ना सर आम्ही शंभर नाही पाचशे नाही हजार झाड लावून हजार लावून झाडाच्या विषय माझ्या मनात अंतकरणातून प्रेम आहे परंतु ती जर जीवित हानी होत असेल तर हे चुकीच आहे ना, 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 ना। सर बुडापासून तोडूच नका ना तुम्ही वरतून तोडा ना जिथं घासताय ना तिथून तोडा ना समोर सर माझ्या इथून टॉयलेटला जात आहेत महिला शंभर जागोजाग पडलेले आहेत जागोजाग जर चार चार पाच पाच सहा कुत्री पाळत्या तीच तेच त्याच मॅडम माझ्या बाजूच्या त्रास आहे आहे ते टॉयलेट टॉयलेट ना बाथरूम चंबर किती तिथं घाण आहे तिथं किती पाला पाचूला तिथं किती घाण होती ही पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना काम कुठे करत आहेत काम म्हणजे बाहेरचं काम करत आहेत दारासमोर घाण करायची का हे जमत का हे चुकीचं नाही कशा काय मागू तिथं काम त्याला त्याला करते म्हणून अधिकारी ती चाकण नगर परिषदच्या हद्दीमध्ये असलेलं महात्मा फुले नगर आणि त्या महात्मा फुले नगर मध्ये शन्नू उर्फ परवीन चांदशेख यांचं घर आहे आणि त्या घराच्या शेजारी एक झाड आहे आणि ते झाड शन्नू मॅडमच्या घराच्या भिंतीला आणि शटरला घालत असल्यामुळे त्या घराची भिंत आणि ते शटर पडून जीवित या ही होण्याची शक्यता होती ही वारंवार ही झाड तोडण्यासाठीची मागणी चाकांचे नगर परिषदचे मुख्याधिकारी शिवसाहेबांकडे वेळोवेळी गेल्या एक वर्षापासून त्यांची ही एक मागणी होती की ते झाड तोडावं किंवा त्याच्या फांद्याच्या त्रासदायक आहेत त्या कट कराव्या परंतु नगर पालिका प्रशासन दुर्लभि करेंगे अगर रे, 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 रेसिडेंशियल डिप्यूटी कलेक्टर ने आज दिया आठ दिन के बाद में अगर ये नहीं दिया तो इसका कलेक्टर ऑफिस का खेरावा करने का कार्यक्रम सामाजिक संगठन द्वारा हम करेंगे ऐसा आपके माध्यम से बोलना चाहता हूँ जय जय हिंद जय सं

धोकादायक झाड झाड नगर परिषदेच्या हातीवरील धोकादायक झाडू शेतलाच पाहिजे शेतला न्याय मिळालाच पाहिजे जे महाराष्ट्र या ठिकाणी आपण कलेक्टर ऑफिस येथे आहोत आणि या ठिकाणी शेख यांचं आंदोलन आहे त्यांची हो। मागणी काय आहे आपण जाणून घेऊया मी विजय कांबळे आज सन्नू शेख यांचं जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर सकाळी साडेबा बारा वाजल्यापासून ते मुदत आमरण उपोषण होतं त्यांची एक छोटीशी मागणी होती चाकण नगर परिषदच्या हद्दीमध्ये असलेलं महात्मा फुले नगर आणि त्या महात्मा फुले मध्ये शन्नू उर्फ परवीण शहशेख यांचं घर आहे आणि त्या घराच्या शेजारी एक झाड आहे आणि ते झाड शन्नू मॅडमच्या घराच्या भिंतीला आणि शटरला घासा असल्यामुळे त्या घराची भिंत आणि ते शटर पडून जीवित या ही तहाणी होण्याची शक्यता होती ही वारंवार ही झाड तोडण्यासाठीची मागणी चाकांचे नगर परिषदचे मुख्याधिकारी शिवसाहेबांकडे वेळोवेळी वियोड़ गेल्या एक वर्षापासून त्यांची ही एक मागणी होती की ते झाड तोडावं किंवा त्याच्या त्रासदायक त्या कट कराव्या परंतु स्थानिक पातळीवर हो, नगरपालिका प्रशासन त्या ठिकाणी दुर्लक्ष करत होतं जाणीवपूर्वक दुर्लक्ष याच्यामुळे होत होत की ते जे झाड आहे त्या महिला त्या नगर परिषदेमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात आणि त्या ठिकाणचे सीओ किंवा प्रशासन अधिकारी त्या त्यांच्या कर्मचाऱ्याची पाठराखण करण्याचा एक प्रयत्न दिसून येत होता म्हणून साठी नाईला जास्त सन्मूल साईट मॅडम बरोबर आज नलिनी चव्हाण त्या आर पी आय गटाच्या महाराष्ट्राच्या सचिव आहेत त्याचबरोबर फुलारी मॅडम भाजपच्या महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस आहेत त्याचबरोबर महानंदा चव्हाण मॅडम त्याचबरोबर सुरेखा गायकवाड मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकारी संगीता नाणेकर असतील त्याचबरोबर सर्व आम्ही सहकारी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आज या ठिकाणी मोर्चात सहभागी होऊन त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यांच्या आज शासनाने त्यांच्या मोर्चाची आंदोलनाची आज दखल घेऊन त्यांच्या जी त्रास होता किंवा जे झाडाच्या फांद्या होत्या त्या फांद्या आज या ठिकाणी आरडीसी मॅडमने डायरेक्ट सीओ साहेबांना सूचना आदेश केल्या आणि त्याप्रमाणे तिथं कारवाई झालेली आहे ती कारवाई पूर्णतः झालेली नाही त्यानंतर आठ दिवसांनी या ठिकाणचे जिल्हा आयुक्त नगरपालिक पालिका प्रशासनचे आदरणीय सन्माननीय व्यंकटेश दुर्वास साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सूचित केलं की तुमचा तुम्हाला जर न्याय तुम्ही समाधान नसाल तर तुम्ही आठ दिवसांनी या ठिकाणी या शिवसाहेबांना संबंधित त्या कुटुंबाला मी बोलवून घेतो आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत तुम तुमच्या पाठीशी आम्ही शासन म्हणून खंबीरपणे उभं राहू असं त्यांनी आश्वासित केल्यामुळं या ठिकाणी हे जे छोटंसं एक मोर्चा टाईप आंदोलन होतं हे आंदोलन आम्ही आज या ठिकाणी थकीत करीत आहोत आमच्या पाठीशी हे सर्व मंडळी ही सगळे या रणरागिनी उभा टाकल्यामुळे शासनाला शंभू मॅडमच्या या छोट्याशा विषयाची दखल घ्यावी लागली त्यामुळे या सर्वांच्या या रणरागिनीचा मी स्व वैयक्तिक आभार मानतो आणि शा शासनाने शा, शासनाने आता आर डी सी मॅडमने हा विषय चांगल्या पद्धतीने हाताळला त्याचबरोबर माझ्यासमोर आलेल्या एक पत्रकारितेमधले एक चमकता तारा आणि हे सेनाज मॅडम त्यांनी मी हा विषय चांगल्या पद्धतीने हाताळला आणि शण्णू मॅडमला न्याय देण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबर आपले क्रांतीचे आपण एक प्रतिनिधी म्हणून आम्हाला न्याय देण्याच्या भूमिकेत आमची या ठिकाणी मनोगत तुम्ही ऐकून घेताय त्यापुढे जरी हा विषय पूर्णतः संपलेला नसेल तरी इथून पुढं जोपर्यंत खरा न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील तोपर्यंत हा विषय या ठिकाणी मोर्चात आम्ही स्थगित करतोय आमच्या राजन साहेब किंवा सगळे पदाधिकारी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्यावर सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो धन्यवाद माझी मागणी अशी आहे मी इथं माझं घर आहे चाकण मध्ये नगरपालिकेच्या हद्दीमध्ये नगर परिषदच्या तर माझं एकच म्हणणं आहे विषय माझा छोटासा आहे किती एकदम छोटासा की माझ्या शेटरला बाजूवाल्याचं वाकडं झाड झालेलं आहे ते वाकडं झाड झाल्याबद्दल ते शेटरला घासत आहे शेटरच्या वरचे पत्रे पडलेले आहेत शेटर मधून घरामध्ये पाणी जात आहे त्याच्यामुळं एक वर्ष झालं पाठपुरावा करते मी चाकण मध्ये शिवसाहेबापी मी एक वर्ष झालं पाठपुरावा पुरा करते चार दिवस द्याम, द्या मॅडम दोन दिवस द्या मॅडम ह्याला एक वर्ष झालं भरपूर कार्यकर्ते पण मध्ये घातले मीटिंग बसवा त्या महिला माझी काय बांधण पण नसल्या नाही तरी पण हार जीतचा विषय झालाय मी हारले तरी चालेल मला त्याच्याशी मतलब नाही मला माझ समाधानी आणखीन पण मी झालेले नाहीये कारण की जी क्षेत्रला घर झाड माझं घासतय मला तिथून कट करायची माझी मागणी होती तरी पण साहेबाचं मी थोडस मान सन्मान साहेबांनी पण दिलं मला की मॅडम थोडस समाधानी व्हा तुम्ही आठ दिवसांनंतर काय होतंय ते बघा त्याच्यानंतर तुम्हाला जी कारवाई करायची ती करा त्याच्यामुळं मी ही उपोषण मागं घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनंतर पण मला ही वेळ येऊ देऊ नाही त्यांनी माझी अपेक्षा अशीच आहे तरी पण मी समाधानी झालेले नाहीये मला फक्त आश्वासन दिलेलं आहे मला काय म्हणायचं जर तुम्ही गरीब लोकांवर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमुळं अगर अशा अन्याय करत असतील तर हे गोष्ट खरीच चुकीची आहे त्याला पण समोर घ्यावा मला पण घ्यावा अगर ती लोकांना आधी होतात कलेक्टर साहेबात पसून तरी पण जरी ती तरी पण त्या बाईला जर होतच नसन तर मग हे गोष्ट चुकीची आहे त्यांनी अशा लोकांना पाठीमा देऊ नये असं माझं गोष्ट ने माझं असं म्हणणं आहे आणि मी आणखी पण ते सरांना ते बोलते माझी कळकळीची विनंती आहे अशी गरीबावर अन्याय होऊन देऊ नाही त्यांनी उपोषण कशाला होतील तुम्हाला काम हे वाढीव कशाला होईल अगर तुम्ही जिथल्या तिथं जर काम केले तर आम्हाला इतक्याला मिळायची गरज आहे का हे लोकांना त्रास त्यांनी देऊ नाही माझी एवढीच विनंती आहे आणि माझं म्हणणं आहे की माझी समाधानी झालेली नाहीये आठ दिवसानंतर त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे मीटिंग मध्ये जर त्यांनी माझ जर माझी जी बी काय समाधानी आहे त्यांनी केली तर मी ही विषय प्राप्त करेन असं बोलतात की असं बोल की झाड तोडलं नाही पण तुम्ही झाड तोडायची मागणी करता असं असं एवढं का सर आमचं म्हणणं काय आहे की झाड तुम्ही बुडापासून तोडूच नका ना भिंत माझी एकदम हितवर आहे आहे त्याच्यावर तिथून कट करा ना तुम्ही मान ठीक आहे झाड पण तोडलं नाही पाहिजे पण एखाद्या तिथं समोरच अंगणवाडी आहे सर समोरच अंगणवाडी आहे तिथं बाळ छोटे छोटे आहेत तिथं माझ्या घराजवळ येतात एक मुलगी मारता मारता वाचणी त्याच्यामध्ये एक मुलगी मारता मारता वाचली शेटर ज्या टायमाला शेटरच्या वरचे पत्रे खाली पडले तर त्या टायमाला एक मुलगी मारता मारता तिथं वाचली तरी पण मी वारंवार लेटर दिले तरी पण त्यांनी काही ऍक्शन घेतली नाही मग जर एखाद्या कुटुंबावर अन्याय होत तर सर माणसाचा जीव प्यारा का झाड तोडलेला गुडात तो तोडू नका ना, ना। माणसाचा जीव प्यारा नाहीये का नाहीये का मग ती पण त्यांनी ते तेवढंच बघाव ना, हो ते ते ना ते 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 मला पण समाधानी व्हायला पाहिजे झाड पण वाचायला पाहिजे मग मला एक बोलायचं आणखी सर मुद्द्याची गोष्ट आहे त्यांनी त्याच्या घरासमोरच इतकं मोठं झाड तोडलं ना त्याच्या आख्या घरावर तर काही त्रास नव्हता त्याला मग त्यांनी का तोडलं त्या टायमाला त्यांनी परमिशन कुणाची आणली होती त्याच्या नावावरती पण जागा नाही ना त्यांनी कुणाची परमिशन आणली त्याला त्रास व्हायला लागला म्हणून तोडलं ना त्याला तर त्रास काही होत नव्हतं फक्त पाला त्याच्या घरावर पडत होता मग त्यांनी तो का तोडलं झाड मग त्याला मान्यता होती का झाड तोडायला त्या पण मुद्द्यावर मला सर त्यांनी का तोडलं झाड झाड नव्हतं पाहिजे ना झाड तोडायला नव्हतं पाहिजे ना त्याच्या इथं तुम्हाला शासनाने जर का ह्या झाड तोडायच्या बदल्यात आणखी झाड लावायला लावली तर तुम्ही लावणार सर आम्ही शंभर नाही पाचशे नाही हजार झाड लावण लावण झाडाच्या विषयी माझ्या मनात अंत प्रेम आहे परंतु ती जर जीवित हानी होता असं हे चुकीच आहे ना, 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 ना। सर बुडापासून तोडूच नका ना तुम्ही वरतून ना जिथं घासताय ना तिथून ना समोर सर माझ्या इथून टॉयलेटला जातात महिला शंभर जागोजाग पडलेले आहेत जागोजाग जर जाग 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 चार चार पाच पाच सहा कुत्री पाळतात तीच तेच त्याच मॅडम माझ्या बाजूच्या आणि ती कुत्रीचा पण त्रास आहे ते टॉयलेट त्या त्यांचे टॉयलेट आहे ना बाथरूम ते चंबर फोडून त्याच्यामध्ये टाकत आहेत किती तिथं घाण आहे तिथं किती पाला घाण होती ही पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना काम कुठे बाहेरचं काम करत आहेत ना घाण करायची का हे जमत का हे चुकीचं नाहीये का हे पण त्यांनी बघायला पाहिजे नगर पालिका वाल्याने बघायला पाहिजे का नाही मग हे पण चुकीचं आहे का नाही मला एकच बोलायचंय त्यांनी झाड त्याच्या समोरच तोडलं ना त्याची परमिशन आणली होती का त्याला तर त्रास नव्हता तोडा म्हणते ना स्वेटर पासून माफी माग माफी हा मी मागन माफी माझं हृदय मोठं मी माफी मागन त्याची पण माफी मला कशा पाय मागायची हे प्रश्न मी त्याला करतो की त्याला माफी मी कशा पाय मागू ती तिथं काम करते म्हणून त्याला सगळे अधिकारी लोग सगळे त्याला सपोर्ट करतयत म्हणून माफी कशा पाहिजे मागू गरिबाने असं मरायचं का बस सर माझी एवढीच विनंती राजन जी नायर क्या कहेंगे ये मामला तो बहुत ही अलग तरह का मामला है और अगर आजू बाजू में ऐसे से समझो झगड़े होते हैं और पेड़ नहीं टूटता है जो पेड़ तकलीफ है जिससे जीना मुश्किल हो गया क्या कहेंगे जिले के चाकन एरिया में रहने वाला अल्पसंख्यक समाज के कार्यकर्ता भी शेख आज जिला कलेक्टर ऑफिस के सामने एक अमरण उपोषण उनका साथी लोगों के साथ बैठा है उन्होंने मुझे बुलाया इधर उन्होंने उनका व्यथा, उनका दुख बताया कि उनका एक डेढ़ साल से परिषद के एक्सिक्यूटिव ऑफिसर के सामने उनका घर एक छोटा सा घर है उसमें एक बड़ा जार, एक बड़ा ट्री बहुत उनको तकलीफ और घर अगर गिर जाएंगे तो पूरा घर में रहने वाला लोगों का अंधे हो जाएगा उनके जीवन समाप्त हो जाएगा इस प्रकार के एक सिस्टम है मैंने देखा उनके वीडियो में बहुत लेकिन वो उनके बाजू में वो जा किसके पास है वो एक कर्मचारी नगर परिषद का चाकन का क्योंकि आपको कर्मचारी वो में, वो नगर नगर परिषद परिषद में के के सीईओ पास ये मैडम जा रहे है, उनके बता रहे है। हैं बता हैं लोग बहुत सारे सामाजिक कार्यकर्ता उनके साथ जा रहे है एक डेढ़ साल से कर रहे हैं उसके बाद में उनको न्याय नहीं मिला क्योंकि ऐसा दिखाते हैं वो बताता है क्योंकि मनवादी सिस्टम द्वारा उनको धमकाते हैं तुम कितना ताकत है देखो मैं इधर का कर्मचारी है तो तो क्या मेरा वाका करेंगे इस प्रकार का उनको आ, बात रखते क्योंकि नौजवान जवा, नौ बच्चे भी है उनको संभालने के हिसाब से वो डर डर के उधर रहता है वो आखिरी में वो पुलिस के पास गया नगर परिषद में बहुत बार गया सामाजिक कार्यकर्ता लोग द्वारा उधर आंदोलन के बात रखे उसके बाबत भी कुछ नहीं होगा आज वो कलेक्टर के पास आ गया सम्माननीय डीसी शियल डेप्यूटी कलेक्टर सौदी कदम मैडम तो उनको आश्वासन दियाड़ तो काटना क्या नहीं है उनके घर में डिस्टर्बेंस वो, वो, वो वो ब्रांच काट की उनको डर से मुक्त करने के लिए क्योंकि आज पूरा देश में आपको माले कुत्ते रास्ते में आके बहुत तकलीफ देते हो कुत्ते को संभालने वाला भी रहते वो लोग बोलते लेकिन एक आदि व्यक्ति का मरण हो तो मरण है लेकिन हमारा संविधान ऐसे कहते हैं अपने को तो सबको सुरक्षा देने का है वो, में जाड़ का भी का में। वो फुल हंड्रेड परसेंट में उनके साथ नहीं है लेकिन तकलीफ में है वो जाड के वजह से लोहंगा जीवन का नुकसान होगा ऐसा आपने को लगता है उसका सर्वे करने के काम कलेक्टर के अधिकार में आते हैं कलेक्टर के आरडीसी के अंडर में आते हैं उधर के नगर परिषद के आते हैं अगर लेकिन

कलेक्टर ऑफिस का खेरावा करने का कार्यक्रम सामाजिक संगठन द्वारा हम करेंगे ऐसा आपके माध्यम से बोलना चाहता हूं जय हिंद जय संविधान जय भीम